नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 11 फेब्रुवारी 2024 आणि उद्या 12 फेब्रुवारीलाही विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जोरदार तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. पाहुयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 11 आणि 12 फेब्रुवारीपर्यंत विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर उद्या 12 फेब्रुवारीला विदर्भाच्या मराठवाड्याच्या लगत काही भागात, मराठवाड्यातील नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी येतील आणि आजपासून पुढील 3 दिवस दररोज सकाळच्या वेळी दाट धुके पडतील असाही अंदाज आज भारतीय हवामान खात्याचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.